भारतीताई, आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
Good morning sir.
Good morning, very good morning.
माझे नाव भारती चेतन भरणे आहे. मी टाकळघाट इथून बोलत आहे.
Okay, Takalghat, Nagpur.
हो.
येस. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी गृहिणी आहे.
ओके. आणि सर काय करतात?
त्यांचे बिझनेस आहे छोटासा.
ओके. आणि आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जॉईन झालाय?
मला आता मी तरी 10 महिने झाले, जास्तीच झाले आहे.
किती महिने झालेत?
जास्तीच झाले आहे सर, 10 ते 12 महिने झाले आहे मला.
ओके, 10-12 महिने झाले आपण जॉईन झालेलो.
हो हो.
आणि काय चॅलेंजेस घेऊन आपण 10-12 महिन्यापूर्वी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आला होतात भारती ताई?
मला प्रॉब्लेम होतो सर, मला प्रेग्नेन्सी राहत नव्हती. प्रेग्नेन्सीसाठी मी इथं आलेली आहे. आता मला प्रेग्नेन्सी
ओके, कधी काय प्रॉब्लेम होते प्रेग्नन्सीसाठी आपल्याला, काय सांगा, म्हणजे ट्रीटमेंट काय घेत होतात आणि काय डॉक्टरांनी सजेशन दिलं होतं?
प्रॉब्लेम म्हणजे खूप खूप नव्हते, पण राहत होते, पण मिसकॅरेज होत होते माझे.
ओके, राहत होते परंतु मिसकॅरेज होत होते. हे कधीपासून होत होतं असं, किती कधीपासून?
हो. 3 ते 4 वेळा झालं माझ्या लग्न झाल्यापासून, 2 ते 3-4 वेळा झालाय असं.
लग्न झाल्यापासून 3 ते 4 वेळेस आपण प्रेग्नन्सी मिसकॅरेज झाली आपण.
हो.
आणि मग डॉक्टर काय सजेशन देत होते त्याच्यामध्ये, नेमकं कशामुळे होतंय असं त्यांचं म्हणणं होतं?
छोटासा प्रॉब्लेमच झाला होता प्रेग्नेन्सीमध्ये, थोडं हार्मोन्सचे प्रॉब्लेम आले होते. ते खूप म्हणजे खूप लाखापर्यंत गेले होते माझे. 2 वर्ष कंटिन्यू दवाखाना केली, तिथं खूप पैसा वेस्ट केला माझ्या. कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये खर्च आला तिथं.
ओके, म्हणजे हार्मोनल्स इम्बॅलन्स होत होते असं डॉक्टरांचं म्हणणं आलं.
तरी पण काही फायदा होत नव्हता. हो.
आणि त्यामुळं तुम्ही तिथं 2-3 वर्ष ट्रीटमेंट घेतली आणि तिथं तुमचा 2 ते 3 लाख रुपये खर्चही झाला.
हो.
मग हे सगळं करत असताना ज्यावेळेस आपल्यामध्ये हे थोडक्यात प्रेग्नन्सी मिसकॅरेज 3 वेळेस झाली, तर मग आपल्याला काय वाटत होतं नेमकं की आता काय होईल पुढे?
म्हणजे मला वाटत होतं की आता सोडूनच द्यायचं, होणारच नाही बा असं वाटत होतं मला. मग ते जे माझे भाऊ आहेत करमचंदजी घुले, माझे ग्रेट क्रॉस,
येस.
त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि मी घेणार पण नव्हते हे आहार, जबरदस्ती केली, खूप जबरदस्ती केली त्यांनी.
येस.
मग याच्यामध्ये मी आहार घेतल्यानंतर मला याच्यामध्ये राहून गेलं.
ओके, आहार घेतला आणि आपले प्रेग्नन्सी आता मिसकॅरेज नाही झाली.
नाही, आता मला 7वा महिना चालू आहे सर.
क्या बात आहे, 7वा महिना चालू आहे मॅडमला, 7th month प्रेग्नन्सीची कंप्लीट झाली. पहिले किती महिन्यापर्यंत राहत होता आणि त्यानंतर मिसकॅरेज होत?
2 महिने 2.5 महिने झाले का चालले जात होतं माझं.
ओके, 3 वेळेस झालं असं. आणि आता तुमचं फोर्थ टाइम आहे आणि तुम्ही गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करून सकस संतुलित आहार योग्य पद्धतीने तुमच्या कोचच्या मार्गदर्शनाने घेतला, तर फोर्थ टाइम आपली आता 7th month प्रेग्नन्सीचा कम्प्लीट आहे.
हो.
कसं वाटतंय आपल्याला मॅडम हे सगळं या 3 वेळेस झाल्यानंतर चौथ्या वेळेस तुम्ही आज एकदम आनंदी आहात आणि काय सांगाल, हे कशामुळे शक्य झालं हे सगळं?
आता हे सगळं माझ्या जगातील सगळ्यात संतुलित आहार घेतली, मी वर्कआउट करत होती, त्याच्यामुळे मला फायदा झालाय.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आताही तुम्ही सकस संतुलित आहार घेता का, काय करताय?
हो, सगळ्यात संतुलित आहार सुद्धा घेत आहे मी. डॉक्टरच्या काही औषधी टॅबलेट वगैरे काहीच चालू नाहीत माझ्या. मी कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनचे टॅबलेट चालू ठेवले आहेत. माझी डॉक्टरची आताही औषधी बंदच आहे.
येस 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 तरी डॉक्टरांच्या ट्रीटमेंट प्रॉपर पद्धतीने घेत चला, काही गोष्टीचं त्यांचं सजेशन घेत चला.
ट्रीटमेंट तर चालूच आहे सर, पण ते त्यांना मी म्हटलं की औषधी देता का तुम्ही, तुला काही आवश्यकता आहेच नाही म्हणे, तुझी जे चालू आहे तीच राहू दे म्हणे.
ओके, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीने करताय हे छान आहे, तुमच्यामध्ये कशाची डेफिशियन्सी नाही, त्यामुळे तुम्हाला कोणत्या मेडिसिनची आवश्यकता नाही असं डॉक्टरांनी सजेस्ट केलं.
नाही. नाही. नाही.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि छान अनुभव आहे आणि तुम्ही आताही तुमच्या कोचच्या सल्ल्याने जो आवश्यक असलेला सगळं संतुलित आहार काही गोष्टीचा कंटिन्यू करताय, तर त्याबद्दल अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन. काय सांगाल बरं आज एवढा तो आता किती वर्ष झाले लग्नाला तुमच्या?
आता माझ्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण होतील.
8 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 8 वर्षानंतर तुम्ही बाळाचा आनंद, एक घरामध्ये चैतन्य आणि खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला यायला सुरुवात, म्हणजे 7वा महिना चालू आहे, 2 ते 3 महिन्यात तुमचं मिसकॅरेज होत होतं, तर हे खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल आहे.
हो.
काय सांगाल एकंदरीत या गोल्डन स्टार फॅमिली आणि तुमच्या कोच बद्दल काय सांगाल?
मला तर खूप आनंद झाला आहे. मी घेणार पण नव्हती, माझ्या भावाने जबरदस्तीने इथं टाकलेलं आहे.
येस, तर जबरदस्ती तुम्हाला केली सकस संतुलित आहार घेण्यासाठी, परंतु याचा बेनिफिट एवढा सुंदर झालाय, तर मग आज त्यांना काय म्हणाल तुम्ही?
काय म्हणावं काही सुचतच नाहीये सर त्यांना. आता एवढं झाली, खुशी झाली आहे खूप मला माझ्या घरी.
येस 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 खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हाला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. बाळाची काळजी घ्या आणि नक्कीच अजून 2 महिन्यानंतर छान असं बाळ या जगामध्ये येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा, गोल्डन स्टार फॅमिलीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की भारती भरणे मॅडमचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येक व्यक्तीला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. या ठिकाणी आपण कोणत्याही आजारावरती क्लेम करत नाही, परंतु जो आपण चांगली जीवनशैली कशी जगायची ही शिकवतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव हे आपल्या फॅमिलीमध्ये येत असतात. असे या अगोदरही खूप सारे प्रेग्नन्सी डिटेक्ट झालेल्या किंवा खूप सारे चॅलेंजेस मधून हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे खूप साऱ्या व्यक्तींना वेगवेगळे चॅलेंजेस होतात. परंतु आज हा भारती भरणे मॅडम मध्ये आलेला त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्ती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Bharti madam, आपला अनुभव शेअर केला. नक्कीच आपल्या अनुभवातून खूप साऱ्या व्यक्तींना प्रेरणा आणि मिळेल आणि तेही आपल्यासारखा अनुभव घेऊ शकतात या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून. त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला मनापासून, तुम्हाला आणि बाळाला दोघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. चांगलं आरोग्य, उत्तम आरोग्य आणि निरोगी जीवनशैलीमधून तुम्ही जीवन जगायला सुरुवात केली आणि एक उत्तम तुमच्या घरामध्ये आनंद निर्माण होतोय, त्याबद्दल धन्यवाद आणि खूप सारे शुभेच्छा.